पंतप्रधान नरेंद्र मोदी आज गोवा दौऱ्यावर. आपल्या भेटीत करणार अनेक महत्त्वपूर्ण प्रकल्पांचं उद्घाटन. लोकसभेत आज अंतरिम अर्थसंकल्पावर आणि वित्त विधेयकावर होणार चर्चा, तर राज्यसभेत राष्ट्रपतींच्या अभिभाषणावर होणार चर्चा. राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरील आभारदर्शक प्रस्तावावरील चर्चेला लोकसभेत उत्तर देताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काँग्रेससह विरोधकांचा घेतला समाचार. आपल्या सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळात भारत जगातली सर्वात मोठी तिसरी अर्थव्यवस्था बनेल ही मोदींची गॅरंटी असल्याचा पंतप्रधानांनी केला पुनरुच्चार. राज्यात नमो महारोजगार मेळावे आयोजित करण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. 2 लाख रोजगार आणि स्वयंरोजगार निर्माण करणार. ज्ञानवापी मशिदीच्या तळघरात पूजा करायला परवानगी देणाऱ्या याचिकेविरोधात दाखल केलेल्या याचिकेवर आज सुनावणी. विशाखापट्टणम इथल्या दुसऱ्या कसोटी क्रिकेट सामन्यात भारताचा इंग्लंडवर 106 धावांनी दणदणीत विजय. 5 सामन्यांच्या कसोटीत 1-1 अशी बरोबरी. आणि 19 वर्षाखालील मुलांच्या विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत आज भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यात रंगणार उपांत्य सामना. नमस्कार, 8:30च्या बातमीपत्रात मी भक्ती सावंत बोरकर आपलं स्वागत करते. पाहूया बातम्या विस्तारानं.
पंतप्रधान नरेंद्र मोदी आज गोवा दौऱ्यावर जाणार आहेत. आपल्या भेटीत ते अनेक महत्त्वपूर्ण प्रकल्पांचं उद्घाटन करतील. ONGच्या सी सर्व्हायव्हल सेंटरचं उद्घाटन पंतप्रधानांच्या हस्ते होणार आहे. आपत्कालीन परिस्थितीत कार्य करणाऱ्या व्यक्तींना या केंद्रात दरवर्षी 10 ते 15 हजार व्यक्तींना प्रशिक्षण दिलं जाईल. पंतप्रधानांच्या हस्ते आज भारत ऊर्जा सप्ताह 2024चं उद्घाटन देखील होणार आहे. या कार्यक्रमात जगभरातील तेल क्षेत्राशी संबंधित मुख्य कार्यकारी अधिकारी आणि तज्ज्ञ उपस्थित राहणार आहेत. 17 देशांचे ऊर्जामंत्री देखील उपस्थित राहतील. पंतप्रधान मोदींच्या हस्ते विकसित भारत विकसित गोवा 2047 या कार्यक्रमाचं उद्घाटन होणार आहे. यावेळी 1330 कोटी रुपये खर्चाच्या प्रकल्पांचा प्रारंभ करण्यात येईल. पंतप्रधानांच्या हस्ते कचऱ्यापासून वीज निर्मिती केंद्राचं उद्घाटन देखील होणार आहे. तसंच पणजी रेस मागोसला जोडणाऱ्या प्रवासी रोपवेची पायाभरणी देखील पंतप्रधानांच्या हस्ते होईल. तसंच रोजगार मेळाव्यात 1930 व्यक्तींना नियुक्तीपत्राचं वाटपही पंतप्रधानांच्या हस्ते करण्यात येणार आहे. लोकसभेत आज वित्त विधेयक 2024वर चर्चा होणार आहे. संसदेत सादर करण्यात आलेला अंतरिम अर्थसंकल्प तसंच जम्मू काश्मीरच्या अंतरिम अर्थसंकल्पावरही चर्चा अपेक्षित आहे. जम्मू काश्मीर संबंधी आणखी 3 विधेयकं देखील लोकसभेत मांडली जाणार आहेत. दरम्यान राज्यसभेत आदिवासी मंत्रालयाशी संबंधित 2 विधेयकं पटलावर मांडली जातील. तसंच जलप्रदूषण निवारण आणि नियंत्रण संशोधन विधेयक ही देखील मांडली जाणार आहेत. विरोधक निवडणूक लढवण्याची उमेद गमावून बसले असून प्रदीर्घ काळ विरोधी बाकांवरच बसण्याचा त्यांनी निश्चय केला आहे. भविष्यात विरोधक प्रेक्षक गॅलरीत जातील अशी मिश्किल टिप्पणी करतानाच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काँग्रेससह विरोधी पक्षांचा खरपूस समाचार देखील घेतला. राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरील आभारदर्शक ठरावाच्या चर्चेला ते काल लोकसभेत उत्तर देत होते. देशाच्या लोकशाहीसाठी घराणेशाही हा चिंतेचा विषय असल्याचं सांगून काँग्रेसनं उत्तम विधेयक होण्याची संधीही गमावल्याचा घणाघात त्यांनी केला.
आज विपक्ष की जो हालत होगी ना, इसकी सबसे दोषी कांग्रेस पार्टी है. यानी एक प्रकार से इतना बड़ा नुकसान कर दिया है, खुद का भी, विपक्ष का भी, संसद का भी और देश का भी. अगर किसी परिवार में अपने बलबूते पर जन समर्थन से एक से अधिक अनेक लोग अगर राजनीतिक क्षेत्र में भी प्रगति करते हैं, उसको हमने कभी परिवारवाद नहीं कहा है। हम परिवारवाद की चर्चा वो करते हैं जो पार्टी परिवार चलाता है, जो पार्टी परिवार के लोगों को प्राथमिकता देती है, जो पार्टी के सारे निर्णय परिवार के लोग ही करते हैं, वो परिवारवाद है। न राजनाथ जी की कोई पॉलिटिकल पार्टी है, न अमित शाह की कोई पॉलिटिकल पार्टी है। देश के लोकतंत्र के लिए परिवारवादी राजनीति, पारिवारिक पार्टियों की राजनीति, ये हम सबकी चिंता का विषय होना चाहिए।
काँग्रेसवर टीका करताना त्यांनी माजी पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू, इंदिरा गांधी यांच्या दृष्टिकोनावरही कडाडून टीका केली. नेहरूंच्या दृष्टिकोनातून भारतीय आळशी असल्याचं प्रतीत होत असल्याचं त्यांनी त्यांच्या भाषणाचा दाखला देत सांगितलं. काँग्रेसनं देशाच्या सामर्थ्यावर विश्वास ठेवला नाही, जनतेला कमी लेखलं असा आरोप त्यांनी केला. भाजपाचा काम करण्याचा वेग आणि व्याप्ती यांचा आवाका इतका मोठा आहे असं सांगतानाच काँग्रेसच्या सुस्त कारभाराला त्यांनी लक्ष्य केलं. आज देशात ज्या वेगानं काम होत आहे त्याची काँग्रेस कल्पनाही करू शकत नाही असं सांगून गरिबांसाठी आम्ही 4 कोटी घरं उभारली, शहरी गरिबांसाठी 80 लाख पक्की घरं बनवल्याचं सांगितलं. काँग्रेसच्या वेगानं हे काम करायला 100 वर्ष लागली असती, 5 पिढ्या लागल्या असत्या असंही ते म्हणाले. आज जगात भारताच्या मजबूत अर्थव्यवस्थेची चर्चा होत आहे असं सांगून आज देश ज्या गतीनं प्रगती करत आहे ते पाहता आपल्या सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळात भारत जगातली सर्वात मोठी तिसरी अर्थव्यवस्था बनेल ही मोदींची गॅरंटी आहे, याचा पुनरुच्चार पंतप्रधानांनी केला.
कि हमारे तीसरे टर्म में भारत दुनिया की तीसरी बड़ी आर्थिक ताकत बनेगा। उस समय ये ब्रह्मांड के बड़े अर्थशास्त्री कह रहे थे कि तीसरे नंबर पर 30 साल में हम पहुंच जाएंगे। 30 साल का इंतजार करने के लिए मेरे देश की युवा पीढ़ी को कह कर गए थे, लेकिन हम आज आपके सामने विश्वास से खड़े हैं, इस पवित्र सदन में खड़े हैं और मैं आपको विश्वास दिलाता हूं कि 30 साल हम नहीं लगने देंगे। ये मोदी की गारंटी है। मेरे तीसरे कार्यकाल में देश दुनिया की तीसरी आर्थिक शक्ति बन जाए।
आपल्या सरकारची 10 वर्षांची कामगिरी पंतप्रधानांनी अधोरेखित केली. पहिल्या कार्यकाळात युपीएच्या चुका दुरुस्त केल्या, दुसऱ्या कार्यकाळात संकल्प आणि वचनांची पूर्तता करत नवभारताचा पाया घातला. ज्या सुधारणांची देश प्रदीर्घ काळापासून प्रतीक्षा करत होता त्या सुधारणा या काळात केल्या. 370 कलम रद्दबातल केलं असं सांगून या सुधारणांची जंत्री पंतप्रधानांनी सादर केली. तिसऱ्या कार्यकाळात विकसित भारत उभारण्याला सामर्थ्य देणार असल्याचं ते म्हणाले.
रहा हम सब ने 370 खत्म होते हुए देखा. इन्हीं माननीय सांसदों के आंखों के सामने और उनके वोट की ताकत से 370 गया. नारी शक्ति वंदन अधिनियम ये दूसरे कार्यकाल में कानून बना. आदरणीय अध्यक्ष जी, अंतरिक्ष से लेकर के ओलंपिक तक, सशस्त्र बलों से संसद तक नारी शक्ति के सामर्थ्य की गूंज होने लगी.
आपल्या सरकारला तिसरा कार्यकाळही मिळेल असा विश्वास व्यक्त करत या काळात पुढची 1000 वर्ष देश समृद्ध आणि सर्वोच्च स्थानी राहावा यासाठीच्या पायाभरणीचा असेल असं पंतप्रधान म्हणाले. आगामी निवडणुकीत राष्ट्रीय लोकशाही आघाडीला 400हून अधिक जागा तर भाजपाला 370 जागा नक्कीच मिळतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
अब हमारी सरकार का तीसरा कार्यकाल भी बहुत दूर नहीं है. ज्यादा से ज्यादा 100-125 दिन बाकी है और अब की बार पूरा देश कह रहा है, अब की बार खड़गे जी भी कह रहे हैं. लेकिन अध्यक्ष जी, मैं आमतौर पर ये आंकड़े वांकड़े के चक्कर में नहीं पड़ता, लेकिन मैं देख रहा हूं देश का मिजाज एनडीए को तो 400 पार कर पाई के रहेगा, लेकिन भारतीय जनता पार्टी को 370 सीट अवश्य देगा.
बीजेपी को 370 सीट और एनडीए को 400 पार।
140 कोटी भारतीयांच्या क्षमतेवर आपला विश्वास असून 10 वर्षात 25 कोटी लोक दारिद्र्यातून बाहेर पडल्याचं त्यांनी सांगितलं. साधनं मिळाली तर गरिबीतून वर येण्याची क्षमता गरिबांमध्ये आहे, असंही त्यांनी नमूद केलं. अतिमागासलेल्या समुदायांसाठीची जनमन योजना, विश्वकर्मा योजना, थेट हस्तांतरणासाठी बँक खाती, पक्की घरं, 11 कोटींहून अधिक कुटुंबांना नळाद्वारे पिण्याचं पाणी, महिला बचत गटांमार्फत ग्रामीण अर्थव्यवस्थेला ताकद, लखपती दिदी यांसह युवकांसाठी असलेल्या अनेक विकासात्मक योजनांचा उल्लेख देखील पंतप्रधानांनी केला. आपल्या सरकारला शेतकऱ्यांच्या हाल अपेष्टांची जाणीव असल्याचं सांगून अर्थसंकल्पात या वर्गासाठी भरघोस तरतूद केल्याचं पंतप्रधान म्हणाले. जागतिक पटलावर दोन युद्ध आणि कोविडसारखं मोठं संकट असताना सुद्धा आपल्या सरकारनं महागाई नियंत्रणात ठेवल्याचं पंतप्रधानांनी अधोरेखित केलं. भ्रष्टाचाराविरोधातला लढा सुरू ठेवणार असून देशाला लुटून मिळवलेली संपत्ती परत करावीच लागेल, असंही त्यांनी सांगितलं. उत्तराखंड विधानसभेत आज समान नागरी कायदा मसुदा विधेयक मांडण्यात येईल. सभागृहात विधेयकाला मंजुरी मिळाल्यानंतर राज्यपालांकडे ते मंजुरीसाठी पाठवण्यात येईल. राज्यपालांच्या मंजुरीनंतर विधेयकाचं अधिनियमात रूपांतर होईल. यानंतर किमान समान नागरी कायदा लागू करणारं उत्तराखंड हे देशातलं पहिलं राज्य ठरणार आहे. दरम्यान राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत यापूर्वी समान नागरी कायदा मसुद्याच्या अहवालाला मंजुरी देण्यात आली. 2022च्या निवडणूक जाहीरनाम्यात समान नागरी कायद्याचा उल्लेख करण्यात आला होता. त्यानंतर समान नागरी कायदा लागू करण्यासाठी न्यायाधीश राजन देसाई यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमण्यात आली होती. संपूर्ण जगभरात आज भारताच्या विकासगाथेची चर्चा होत असून अनेक देश भारताला जगन्मित्र म्हणून ओळखत असल्याचं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी म्हटलं आहे. भारतानं 100हून अधिक देशांमध्ये कोविडची लस पोहोचवत आपली ही छबी अधिक ठळक केल्याचं ते म्हणाले. भारताच्या भविष्य घडवण्यासंदर्भातल्या विषयावर ते काल नवी दिल्लीत बोलत होते. परदेश धोरणासारखे जटिल विषयही सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यात सरकार यशस्वी ठरल्याचं ते म्हणाले. देशातली जनता पुन्हा एकदा मोदी सरकारला निवडून देईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. झारखंड विधानसभेच्या विशेष सत्रामध्ये काल चंपई सोरेन सरकारनं विश्वासदर्शक ठराव जिंकला आहे. माजी मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांच्या अटकेनंतर चंपई सोरेन यांनी मुख्यमंत्रीपदाची जबाबदारी स्वीकारली. 81 सदस्य असलेल्या विधानसभेत चंपई सोरेन सरकारला 47 मतं मिळाली.
विश्वासदर्शक ठरावासाठी हेमंत सोरेन देखील उपस्थित होते. आपल्यावर केलेले आरोप बिनबुडाचे असून ते सिद्ध करून दाखवावेत असं आव्हान हेमंत सोरेन यांनी यावेळी केलं. दरम्यान हेमंत सोरेन यांनी सक्तवसुली संचालनालय ईडीच्या विरोधात ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत तक्रार दाखल केली होती. त्या तक्रारीविरोधात ईडीनं झारखंड उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. तर हेमंत सोरेन यांच्या तक्रारीवर 9 फेब्रुवारीपर्यंत उत्तर देण्याचा आदेश ईडीला न्यायालयानं दिला आहे. या प्रकरणी पुढील सुनावणी 12 फेब्रुवारीला होणार आहे. ज्ञानवापी मशिदीच्या तळघरात पूजा करायला परवानगी देणाऱ्या याचिकेविरोधात दाखल केलेल्या याचिकेवर आज इलाहाबाद उच्च न्यायालयात सुनावणी होणार आहे. मुस्लिम पक्षाच्या वतीनं ही याचिका दाखल करण्यात आली आहे. याशिवाय परिसरातील सर्व 10 तळघरं उघडून तिथंही सर्वेक्षण करण्याची मागणी करणाऱ्या याचिकेवर सुद्धा न्यायालयात सुनावणी होणार आहे. राज्यात नमो महारोजगार मेळावे आयोजित करण्यात येणार असून यातून 2 लाख रोजगार आणि स्वयंरोजगारांची निर्मिती करण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळाच्या काल झालेल्या बैठकीत घेण्यात आला. राज्यातल्या सर्व पालिकांमध्ये नगरोत्थान महाभियान राबवण्यात येणार असून त्याद्वारे पायाभूत सुविधा बळकट करण्यात येणार आहेत. मध उद्योगाला बळकटी देण्यासाठी मधाचं गाव ही योजना संपूर्ण राज्यात राबवण्याचा निर्णयही कालच्या बैठकीत झाला. शेतकऱ्यांना उत्पन्न वाढीसाठी बांबू लागवडीकरता अनुदान देण्यात येणार आहे. पर्यटनाला प्रोत्साहन देण्यासाठी जुन्नर तालुक्यात बिबट्या सफारी सुरू करण्यात येणार आहे. बंजारा लमाण समाजाच्या तांड्यांचा विकास करून त्यांना मूलभूत सुविधा पुरवण्यात येणार आहेत. बिगर कृषी सहकारी संस्थांना अर्थसहाय्य केलं जाणार असून पतसंस्थांना मजबूत करण्याचा निर्णय मंत्रिमंडळानं घेतला. सिंधुदुर्ग जिल्ह्यात सार्वजनिक बांधकाम विभागाचं नवीन मंडळ कार्यालय उभारणं, तिवसे लघु पाटबंधारे योजनेची पुनर्स्थापना, शिर्डी विमानतळाचा आणखी विस्तार, सेवानिवृत्त न्यायिक अधिकाऱ्यांना सुधारित भत्ते देण्यालाही कालच्या बैठकीत मान्यता देण्यात आली आहे. मुख्यमंत्री वयोश्री योजनेतून 65 वर्षांच्या वरच्या नागरिकांना लाभ देण्यात येणार आहेत. मुंबईकरांना यावर्षीही मालमत्ता करात वाढ झालेली नाही. धारावी पुनर्वसनासाठी केंद्राची मिठागर जागा मागण्याचा निर्णय काल झाला. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची प्रतिमा उंचावण्यासाठी जनसंपर्क अधिकारी नेमण्यात येणार आहेत. शिवसेनेच्या शिंदे गटाच्या आमदारांना अपात्र ठरवण्याच्या मागण्या फेटाळण्याच्या विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या आदेशाला आव्हान देणारी शिवसेना ठाकरे गटाची याचिका सर्वोच्च न्यायालयानं सूचीबद्ध केली आहे. सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या अध्यक्षतेखालील पीठानं काल हा निर्णय दिला. ही याचिका सूचीबद्ध केली नाही तर राज्यात फेरनिवडणुका घ्याव्या लागतील असं ठाकरे गटाचे वकील कपिल सिब्बल यांनी न्यायालयात सांगितलं. त्यानंतर सर्वोच्च न्यायालयानं ही याचिका सूचीबद्ध करून घेतली. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
हाय आई, पुन्हा शॉपिंग? बाबा, तुम्ही हिला बिघडवून ठेवली आहे.
लिमिटमध्ये केलं तर काहीही वाईट नसतं.
विना लिमिट शॉपिंग करेल तुमच्या कार्डवर. ऍड ऑन आहे ना.
मी तर कार्डमध्ये लिमिट सेट केलं आहे. अच्छा, ह्याचे फायदे हे आहेत की रिस्क कमी होते आणि जरी फ्रॉड झाला तरी त्वरित बँकेला कळवा, नुकसान कमी.
आजोबा, नेक्स्ट टाइम हा pink dress.
ए, <laughs>
You're the limit.
Limit तर सेट आहे. RBI सांगते, जाणकार बना, सतर्क रहा.
आता वळूया पुढील बातम्यांकडे. सुशासन हा आपल्या सरकारचा पाया असून सर्वसामान्यांपर्यंत शासन पोहोचण्यासाठी सुशासन निर्देशांकांसारखे उपक्रम महत्त्वाचे ठरणार असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. राज्याच्या 2023-24 या वर्षाच्या सुशासन अहवालाचं प्रकाशन करताना ते काल मुंबईत बोलत होते. जिल्हा सुशासन निर्देशांकामुळे जिल्ह्यांमध्ये सर्वांगीण विकासासाठी स्पर्धात्मक वातावरण निर्माण होणार आहे. यातून सर्व जिल्ह्यांच्या समान विकासाला प्रोत्साहन मिळणार आहे. या निर्देशांकात चांगली कामगिरी करून प्रशासन अधिक लोकाभिमुख करण्यासाठी प्रत्येक जिल्हा प्रशासनानं प्रयत्न करण्याचं आवाहन मुख्यमंत्र्यांनी केलं. शासन आणि जनता यांच्यातलं अंतर कमी करण्यासाठी असे उपक्रम महत्त्वाचे असल्याचं ते म्हणाले. निर्देशांकांची ही संकल्पना राबवणारं महाराष्ट्र हे देशातलं पाचवं राज्य असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते जिल्हा सुशासन निर्देशांकाच्या संकेतस्थळाचं आणि अहवालाचं प्रकाशन करण्यात आलं. सांगली जिल्ह्यातल्या कुपवाड इथं स्वर्गीय मदनभाऊ पाटील स्टेडियमचा लोकार्पण सोहळा उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते काल झाला. सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेनं 1 कोटी 75 लाख रुपये खर्च करून हे स्टेडियम बांधलं आहे. राज्यातल्या खेळाडूंनी जागतिक पातळीवर यश मिळवावं यासाठी जिल्ह्याला केंद्रस्थानी मानून निवडक खेळाडूंना प्रशिक्षण दिलं जाईल असं सांगत क्रीडा विभागातल्या भरतीमध्ये पारदर्शकता राखण्यासाठी सरकार प्रयत्नशील असल्याचं अजित पवार यावेळी म्हणाले. अयोध्येत उभारण्यात आलेल्या भव्य प्रभू श्रीराम मंदिराला भेट देण्यासाठी जगभरातून भाविक अयोध्येत दाखल होत आहेत. भाविकांना रामलल्लाचं दर्शन व्हावं यासाठी मुंबईहून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस इथून अयोध्येकडे प्रस्थान करणाऱ्या आस्था या विशेष रेल्वे गाडीला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हिरवा झेंडा दाखवून रवाना केलं. यावेळी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर, मुंबई भाजपा अध्यक्ष आशिष शेलार उपस्थित होते.
मुंबई से राम सेवकों की, राम भक्तों की एक आस्था ट्रेन आज रवाना हो रही है अयोध्या के लिए और मैं ऐसा मानता हूं कि सारे लोग बहुत सौभाग्यशाली हैं कि रामलला का दर्शन ये जाकर कर पाएंगे. बहुत उत्साह लोगों में है और मेरा विश्वास है कि ये राम भक्ति का जो ज्वार है, ये ऐसा ही बढ़ते रहने वाला, ये कम नहीं होने वाला.
मनोरंजन आणि संगीत विश्वातील प्रतिष्ठित पुरस्कार मानल्या जाणाऱ्या ग्रॅमी 2024 पुरस्कारांमध्ये यंदा भारतीयांनी बाजी मारली. प्रसिद्ध संगीतकार आणि गायक शंकर महादेवन आणि उस्ताद झाकीर हुसेन यांच्या शक्ती या ब्रँडच्या this moment या अल्बमनं ग्रॅमी पुरस्कार पटकावला. सर्वश्रेष्ठ जागतिक अल्बम श्रेणीमध्ये हा पुरस्कार जाहीर करण्यात आला. या अल्बममध्ये एकूण 8 गाण्यांचा समावेश असून अल्बम निर्मितीत शंकर महादेवन, झाकीर हुसेन, सेल्वा गणेश विनायकराम, गणेश राजगोपालन या भारतीयांचा वाटा आहे. उस्ताद झाकीर हुसेन यांनी 3 ग्रॅमी जिंकून इतिहास रचला. ग्लोबल म्युझिक परफॉर्मन्सेस आणि सर्वोत्कृष्ट कंटेम्पररी इन्स्ट्रुमेंटल अल्बमसाठी झाकीर हुसेन यांना ग्रॅमी पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. झाकीर हुसेन यांनी बेला फ्लेक, एडगर मेयर आणि राकेश चौरसिया यांच्यासोबत पश्तो भाषेतील योगदानासाठी सर्वोत्कृष्ट जागतिक संगीत कामगिरी श्रेणीमध्ये ग्रॅमी पुरस्कार पटकावला. तर कंटेम्पररी वाद्य अल्बमसाठी झाकीर हुसेन यांच्यासह सर्वोत्कृष्ट बासरीवादक राकेश चौरसिया यांना ग्रॅमी पुरस्कारानं गौरवण्यात आलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ग्रॅमी पुरस्कार विजेत्यांचं अभिनंदन केलं आहे. विशाखापट्टणम इथं झालेल्या दुसऱ्या कसोटी क्रिकेट सामन्यात भारतानं इंग्लंडवर 106 धावांनी दणदणीत विजय मिळवला. पहिल्या डावातील 143 धावांची आघाडी आणि दुसऱ्या डावात केलेल्या 255 धावांच्या जोरावर भारतानं इंग्लंडपुढे विजयासाठी 399 धावांचं लक्ष्य ठेवलं होतं. मात्र काल सामन्याच्या चौथ्या दिवशीच इंग्लंडचा डाव 292 धावांवर रोखत भारतानं या सामन्यात विजय मिळवला. पहिल्या डावात यशस्वी जयस्वालची द्विशतकी खेळी, दुसऱ्या डावात शुभमन गिलचं दमदार शतक आणि गोलंदाजांच्या अचूक माऱ्यामुळे भारताचा विजय साकार झाला. सामन्यात एकंदर 9 गडी बाद करणाऱ्या जसप्रीत बुमराला सामनावीर घोषित करण्यात आलं. 5 सामन्यांच्या या मालिकेत आता दोन्ही संघ 1-1 असे बरोबरीत आहेत. 19 वर्षाखालील मुलांच्या विश्वचषक क्रिकेट स्पर्धेतला उपांत्य सामना आज भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यात रंगणार आहे. आजचा सामना जिंकून अंतिम फेरीत प्रवेश करण्याचा भारताचा प्रयत्न राहील. विश्वचषक स्पर्धेत आतापर्यंत झालेल्या प्रत्येक सामन्यात भारतानं प्रथम फलंदाजी केली आहे. भारताचे मुशीर खान आणि कर्णधार उदय सहारन धडाकेबाज फलंदाजी करत आहेत. गोलंदाजीत सौम्य पांडेवर भारताची मदार असेल. हवामान. उत्तर भारतात पर्वतीय क्षेत्रात काल अनेक ठिकाणी हिमवृष्टी आणि मैदानी क्षेत्रात पाऊस झाल्यानं हवामानात बदल अनुभवायला मिळत आहे. जम्मू काश्मीर, उत्तराखंड आणि हिमाचल प्रदेशात हिमवृष्टीचा परिणाम जनजीवनावर झाला. पंजाब, हरियाणा, उत्तर प्रदेश आणि राजस्थानमध्ये आज पाऊस पडण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे.
राज्यात येत्या 24 तासात सर्वत्र हवामान कोरडं राहील असा हवामान विभागाचा अंदाज आहे. आणि आता शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज गोवा दौऱ्यावर. भारत ऊर्जा सप्ताह 2024 करणार उद्घाटन. 1330 कोटी रुपयांच्या विकास प्रकल्पांचाही करणार शुभारंभ. लोकसभेत आज अंतरिम अर्थसंकल्पावर आणि वित्त विधेयकावर होणार चर्चा, तर राज्यसभेत राष्ट्रपतींच्या अभिभाषणावर होणार चर्चा. राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरील आभारदर्शक प्रस्तावावरील चर्चेला लोकसभेत उत्तर देताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काँग्रेससह विरोधकांचा घेतला समाचार. आपल्या सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळात भारत जगातली सर्वात मोठी तिसरी अर्थव्यवस्था बनेल ही मोदींची गॅरंटी असल्याचा पंतप्रधानांनी केला पुनरुच्चार. राज्यात नमो महारोजगार मेळावे आयोजित करण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. 2 लाख रोजगार आणि स्वयंरोजगार निर्माण करणार. ज्ञानवापी मशिदीच्या तळघरात पूजा करायला परवानगी देणाऱ्या याचिकेविरोधात दाखल केलेल्या याचिकेवर आज सुनावणी. विशाखापट्टणम इथल्या दुसऱ्या कसोटी क्रिकेट सामन्यात भारताचा इंग्लंडवर 106 धावांनी दणदणीत विजय. 5 सामन्यांच्या कसोटीत 1-1 अशी बरोबरी. आणि 19 वर्षाखालील मुलांच्या विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत आज भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यात रंगणार उपांत्य सामना. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया 11 वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.